नमस्कार. तलाठी भरतीची किती पदांची जाहिरात येणार आहे या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे तलाठी भरतीच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला फॉलो करा. तर लक्षात ठेवा, एकूण तलाठी भरतीचे जे मंजूर पद आहेत ते 16,549 आहेत. किती आहे? 16,549 आहे. त्यापैकी पदोन्नतीचे पद 14,078 आहेत. म्हणून या ठिकाणी एकूण रिक्त ज्या जागा आहेत त्या 2477 जागा ह्या किती आहेत? रिक्त आहेत. तर यातील जवळपास 2100च्या आसपास जाहिरातीची येण्याची शक्यता आहे आणि कमीत कमी नाही झालं तरी सुद्धा 1709 पदांची जाहिरात ही येणार म्हणजे येणारच आहे. तसं तर 2477चीच यायला पाहिजे, परंतु काही प्रमाणात जर कमी केलं तर येणार आहे. तसंच तलाठी भरतीसाठी आपली अप टू डेट बॅच या ठिकाणी स्टार्ट होत आहे, जिची फी अत्यंत वाजवी आहे. त्यामुळे आपण ही बॅच जॉईन करण्यासाठी 8010457760 किंवा 8329588625 या नंबरवर संपर्क करून बॅच जॉईन करू शकता. बॅचमध्ये notes, E book, test series, जुन्या प्रश्नपत्रिका, संभाव्य प्रश्नपत्रिका विथ विश्लेषण तुम्हाला मोफत या ठिकाणी आहे. तसंच लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात आहेत, म्हणजे तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही सोडवू शकता. तर ही बॅच जॉईन करण्यास अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्र की जे आजपासून पहिल्यांदा तलाठी भरती तयारी करणार आहेत त्यांना आत्ताच व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून वेळेवर त्यांचा अभ्यास होणार नाही. तुम्ही सुद्धा आजच बॅच जॉईन करू शकता, जेणेकरून वेळेवर केलेली मेहनत ही कधीही उपयोगात पडत नाही. त्यामुळे आतापासून शांततेच्या काळात घाम गाळला तर तुम्हाला नक्की त्याचं फळ भेटणार आहे. Thank you.